बघा, अपूर्णांकावरील बेसिक क्रिया. हा, बेसिक क्रिया बघणार. अपूर्णांक काय असतो? ज्याच्यामध्ये अंश आणि छेद असतो. हा? इथं अंश आणि ही रेष आणि इथं असतो छेद. अपूर्णांक कसा तयार होतो? समजा ही एक भाकर आहे, ही एक, ह्याचे किती दोन तुकडे झाले म्हणून दोन. कळालं का? दोन अंश छेद एक असा अपूर्णांक बेसिक आपण समजून घेऊया आपल्या भाषेमध्ये. हा, जर आपण एक भाकर आहे त्याचे चार तुकडे, चार भाग केले तर काय होईल? चार छेद एक. हा, याचं वाचन असं आपण करतो, चार अंश छेद एक, चार अंश छेद एक असं वाचन करतात, किंवा चार छेद एक, चार छेद एक असं वाचन केलं जातं. ह्याला अपूर्णांक असं म्हणतात. आणि अपूर्णांकाच्या बेसिक क्रिया काय आहेत ते पहिल्यांदा समजून घेऊ. पहिल्यांदा समछेद अपूर्णांकांची तुलना. समछेद अपूर्णांकाची तुलना म्हणजे काय? समछेद अपूर्णांक. सम म्हणजे काय?
समान.
समान. सम म्हणजे काय?
समान.
समान. ज्याचा छेद आहे त्या अपूर्णांकाच्या क्रिया कशा असतात किंवा त्याची तुलना कशी करायची. तुलना म्हणजे काय हो? लहान आणि मोठा कोण आहे, है ना?
ओ.
लहान आणि मोठा कोण आहे असं तुलना.
होणार.
आता बघा, छेद सारखा आहे, आहे का नाही? छेद सारखा आहे, पाच छेद बारा आणि सात छेद बारा. छेद समान असताना जो अंश लहान आहे का नाही, जो अंश लहान तो लहानच, तो लहानच, आणि जो मोठा तो मोठा. छेद समान असताना जो अंश मोठा तो मोठा, जो अंश लहान तो लहान.
मोठा. लहान.
हा एक लक्षात घ्या, ह्याला काय म्हणायचं? मोठा.
हा.
ह्याला काय म्हणायचं?
छोटा.
लहान. ह्याला काय म्हणायचं?
ला.
समान.
समान.
ह्याला काय म्हणायचं?
समान.
समान. हे कळतंय? हे चिन्ह आहे. ह्याला अशा बाजूला मोठा, अशाला निमोत्याला लहान, आणि ह्याला काय म्हणायचं? समान.
समान.
एवढं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मग मी काय आता तुम्हाला सांगितलं, मी तुम्हाला असं सांगितलं की ज्याचा छेद सारखा असताना ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. मग बघा इथे लिहून घेतो. हा, समान छेद, समान छेद असणाऱ्या अपूर्णांकात, समान छेद असणाऱ्या अपूर्णांकात, समान छेद असणाऱ्या अपूर्णांकात अंश ज्याचा मोठा, ज्याचा एकच मिनिट हा, अंश ज्याचा मोठा, अंश ज्याचा मोठा तो अपूर्णांक, तो अपूर्णांक मोठा. कळालं का बघा, कळालं का बघा? हा, ज्याचा समान छेद असताना ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा.
मोठा.
आता जाऊ, आता इथं अंश समान आहे बघा, इथं सहा इथं सहा आहे का नाही, सहा सहा, छेद कसा वेगळा आहे, छेद कसा वेगळा.
वेगळा. वेगळा.
हा छेद जर वेगळा असेल तर काय करायचं बघा, ही सहा छेद एकवीस आणि सहा छेद तेवीस. हा अंश समान असताना छेद जो लहान आहे ना, छेद जो लहान आहे ना, छेद जो लहान आहे ना तो मोठा असतो. छेद कोण लहान आहे? एकवीस.
एकवीस.
तेवीस मोठं का एकवीस मोठं?
एकवीस.
एकवीस लहान झाला, एकवीस लहान म्हणून एकवीस मोठं, तेवीस मोठा आहे म्हणून तेवीस लहान होणार. अजून एक उदाहरण सांगतो. अंश समान असताना, अंश समान आहे, हा हा नऊ छेद बारा, नऊ छेद वीस, बारा लहान आहे का वीस लहान आहे? बारा लहान का वीस लहान?
बारा.
बारा. बारा लहान म्हणजे जो अपूर्णांक लहान तो अपूर्णांक मोठा.
हा मोठा.
ह्याच्यात काय आहे? वेगळा आहे. जो अंश मोठा तो मोठा, आणि ह्याच्यात काय आहे छेदात? जो लहान तो मोठा.
लहान मोठा.
कळतंय का? छेदात काय? जो लहान तो मोठा, आणि अंशात काय?
तो मोठा.
जो मोठा तोच मोठा.
मोठा.
हा बघा, म्हणून काय लिहू आपण? समान अंश असताना ज्याचा छेद वेगळा आहे आणि ज्याचा छेद लहान, ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा.
मोठा. मोठा.
ज्याचा ज्याचा छेद लहान तो मोठा. आ जे आ, समान छेद असणाऱ्या अपूर्णांकात अंश ज्याचा मोठा, अंश ज्याचा अंश ज्याचा मोठा तो मोठा.
आणि ज्याचा छेद लहान तो मोठा. अंश मोठा, अपूर्णांक तोच मोठा. ज्याचा लहान छेद आहे तो अपूर्णांक मोठा.
मोठा.
कळतंय का?
हो.
येते का ध्यानात?
हो.
हा, समान अंश असताना ज्याचा छेद वेगळा आहे आणि ज्याचा छेद लहान आहे तो अपूर्णांक काय असतो? मोठा असतो. आता बघा, ह्या ए आणि बी मध्ये काय आहे? कोणतरी समान होतं. इथं छेद कसा आहे? समान आहे. इथं छेद कसा?
समान.
समान आहे. आणि इथं इथं कसं आहे? इथं कसं आहे? अंश समान आहे, म्हणजे कोणतरी समान होतं.
समान आहे. समान.
म्हणजे लक्षात घ्या, समान असताना छेद समान असला ज्याचा अंश मोठा तो मोठा, आणि अंश समान असला छेद ज्याचा लहान तो मोठा. हे आपण शिकलो आता. आता वेगळा आहे, कोणासारखे नाही. अंश आणि छेद दोन्ही भिन्न असणाऱ्या अपूर्णांकाची तुलना कशी करायची? भिन्न म्हणजे काय हो?
भिन्न म्हणजे वेगळे.
वेगवेगळा. भिन्न म्हणजे काय?
वेगवेगळा.
वेगवेगळा. त्याच्यात कोणाच्याच मध्ये फरक नाही.
नाही.
बघा, तीन छेद चार आणि पाच छेद सहा ह्याच्यात कोण मोठा आहे हे कसं सांगणार आता? आता आपण काय करतो तो हिथं बारा हिथं बारा, मग आपण काय म्हणतो तो सात मोठं म्हणजे सात छेद बारा हा अपूर्णांक मोठा. हिथं सहा हिथं सहा हिथं नऊ आहे हिथं नऊ आहे. अंश अंश सारखा होता म्हणजे छेद ज्याचा लहान तो अपूर्णांक मोठा असं म्हणतो तो. हिथं कोण तर सारखा आहे का? तीन छेद चार आहे, पाच छेद सहा आहे, कोण तर सारखा आहे का? मग आपण काय करू अशा वेळेस काय करायचं बघा बर का, तीन छेद चार आणि पाच छेद सहा ह्यांना अशा संख्येने गुणायचं. सांगतो, तीन छेद चार ला ह्या सहानं गुणायचं, हिथं सहा आणि हिथं सहा, आणि ह्या पाच छेद सहाला ह्या चारनं गुणायचं. कळलं? बघा गुणाकार करा, तीन संग अठरा आणि चार संग चोवीस, याचा पण गुणाकार करा, चार पंचे वीस, साई चौक चोवीस.
अठरा. चोवीस.
छेद कसा झाला?
समान. समान.
समान झाला. छेद समान तर ज्याचा अंश मोठा तो मोठा.
मोठा.
कोण मोठा आहे बघा अंश?
वीस छेद चोवीस.
वीस, वीस छेद चोवीस मोठा म्हणून ही मोठा. मग वीस छेद चोवीस मोठा म्हणून कोण मोठा? पाच छेद सहा मोठा.
पाच छेद सहा.
मग आपण लिहिणार म्हणून तीन छेद चार आणि पाच छेद सहा मोठा कोण झाला?
पाच छेद सहा.
पाच छेद सहा मोठा झाला. येते का ध्यानात?
हो.
आलं का? मी परत एकदा सांगतो काय करायचं. तीन छेद चार ला ह्या अपूर्णांकानं गुणायचं, वर पण गुणायचं आणि छेदाला पण गुणायचं, खाली पण गुणायचं.
खाली
परत पाच छेद चार ला पहिल्या अपूर्णांकाच्या छेदाने गुणायचं बरं का. पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणावं आणि दुसऱ्या अपूर्णांकाला पहिल्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणायचं. छेदानं गुणायचं आहे.
ही छेद आहे, माहित आहे ना, ही छेद आहे.
हो.
पण ह्याला कोणी गुणायचं? ह्या छेदानं. ह्याला कोणी गुणायचं? ह्या छेदानं. हो का, इथं गुणलंय. पण गुणाकार करायचा, गुणाकार केल्यावर काय झाला? छेद सारखा झाला, समान झाला.
समान.
आणि ज्याचा छेद समान, आणि मग आपण तुलना करू शकतो, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. वीस छेद चोवीस मोठा आहे आणि म्हणून तीन पाच छेद सहा पण मोठा झाला. कळालं का?
हो.
येतं का ध्यानात?
हो.
आता अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी, गुणाकार भागाकार एक एक गणित आपण घेऊ आणि मग इथं आपण थांबू. बेरीजच बघूया. तीन छेद चार अधिक आठ छेद चार याची बेरीज करायची आहे. बेरीज कशी करायची बघा. तीन छेद चार, तीन छेद चार अधिक आठ छेद चार. हा, याचे दोन प्रकार आहेत. छेद सारखा असताना, छेद सारखा आहे एकच छेद घ्या, छेद सारखा आहे एकच छेद घ्या.
एक छेद चार.
अंशाची क्रिया करा. अंश कोण आहे? तीन अधिक आठ.
तीन आठ.
बघा छेदाचं चार आहे असं, तीन आणि आठ अकरा.
अकरा. अकरा.
ह्या दोन्ही संख्या एका पाड्यात आहे का? एकाच संख्येच्या पाड्यात आहे का? बघा, आहे का कोणाच्या पाड्यात?
नाही.
नाही. आहे का कोणाच्या पाड्यात?
नाही.
नाही. म्हणून आपण ह्याला भाग देणार नाही. कळालं का? कळालं का?
हो.
अजून एक गणित बघू. हम्म अजून एक गणित. चार छेद आठ, सॉरी हे तर लिहिलं, चार छेद आठ आणि पाच छेद आठ. हा, काय करणार? छेद सारखा आहे ना, एकच छेद घेणार आणि अंशाची चार अधिक पाच, चार आणि पाच नऊ, आठाशी आठ.
हा, छेद एक घ्यायचा. नऊ. नऊ. आठ.
भाग जाते का याला?
नाही.
नाही. हे उत्तर आलं, याला बॉक्स करणार. कळालं का? वजाबाकीचं बघू आता. हा, वजाबाकीचं बघू. बघा तीन छेद बारा किंवा असं करू, सहा छेद बारा वजा तीन छेद बारा, सहा छेद बारा वजा तीन छेद बारा.
तीन छेद बारा.
बारा सारखा आहे का? छेद सारखा आहे ना, एकच छेद घ्यायचा.
हो.
सहा वजा तीन करायचं, सहा मधून तीन गेलं तीन छेद बारा.
तीन.
आता ह्याला भाग जातोय, तीनच्या पाड्यात तीन एक तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा.
तीन छेद बारा.
याचं उत्तर किती आलं?
एक छेद चार.
एक छेद चार आलं.
चार.
एक छेद चार आलं.
चार.
कळालं का?
हो.
हा, म्हणजे काय, ज्याचा छेद सारखा असताना, ज्याचा छेद सारखा असताना काय करायची? अंशाची क्रिया करायची, बेरीज आणि वजाबाकी. छेद सारखा असताना काय करायचं? अंशाची क्रिया करायची. आता जाऊ पुढं. हम्म हे तर हे तर लिहितो, हम्म हे तर लिहितो बघा, गुणाकार करूया.
गुणाकार बघा, आठ छेद पाच गुणिले तीन छेद दोन. हा, हे तर छेद सारखा आहे का? छेद सारखा आहे का?
नाही.
नाही. गुणाकारात छेद सारखा नसला तरी चालतो. काय करायचं डायरेक्ट गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदाचा गुणाकार छेदस्थानी, म्हणजे अंश गुणिले अंश हा आणि छेद गुणिले छेद.
गुणिले छेद.
बघा आठ गुणिले तीन आणि पाच गुणिले दोन. हा आठ त्रिक चोवीस, पाच दोन्ही दहा.
चोवीस.
ह्याला परत भाग जाते का बघा, जाते भाग. बे पंचे दहा, बे एक बे, बे दोन्ही चार.
दहा.
भाग जात नसला तर होऊन द्या. मी ह्याला दोनच भागलं, वर पण किती भागणार?
दोन.
दोनच. ही तर दोन न भागतील, वर आठ न भागलो का?
नाही.
भागलो का? नाही.
नाही.
कळतंय का? येते का ध्यानात?
होय.
भागाकार आपण परत बघू. द्या.